देशी व विदेशी दारूची अवैध वाहतूक करणाऱ्या धुंदी येथील 52 वर्षीय इसमास RCP पथकामार्फत अटक. दिनांक 28 एप्रिल 2025 रोजीच्या रात्री अंदाजे 8 वाजताच्या सुमारास पुसद DYSP Harshvardhan बीजे यांनी नेमलेल्या टीममधील police constable Parag Girnale, police constable Naresh Narwade यांना मुखबिराद्वारे गोपनीय माहिती मिळाली की एक 50 ते 55 वर्षीय इसम देशी व विदेशी दारूची वाहतूक करत धुंदी रोडकडे जात आहे. अशा गोपनीय माहितीच्या आधारे पुसद DYSP Harshvardhan बीजे यांनी नेमलेल्या टीमने सदर इसमाचा पाठलाग करीत त्यास ताब्यात घेऊन त्याचे नावगाव विचारले असता त्याने त्याचे नाव दिलीप हंजारी राठोड, वय 52 वर्ष, राहणार धुंदी असे सांगितले. त्या इसमाची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे देशी व विदेशी दोन्ही प्रकारचा दारूसाठा मिळून आला. त्या मुद्देमालामध्ये RS कंपनीची विदेशी दारू 8 नग, किंमत 1520 रुपये, MD कंपनीची विदेशी दारू 14 नग, किंमत 2240 रुपये, IB कंपनीची विदेशी दारू 12 नग, किंमत 1920 रुपये, देशी टँगो पंच कंपनीची दारू 90 नग, किंमत 3150 रुपये, देशी संत्रा कंपनीची दारू 90 नग, किंमत 3150 रुपये. तसेच ज्या दुचाकीवर देशी व विदेशी दारूची वाहतूक केल्या जात होती, हिरो स्प्लेंडर कंपनीचे मोटरसायकल क्रमांक MH 29 BX 6160, किंमत 70,000 रुपये असा मिळून 81,980 रुपयाचा मुद्देमाल मिळून आला असून जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई पुसद उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बीजे यांनी नेमलेल्या टीममधील head constable Umesh Rathod, Gajanan Chavan, police Naik Rohidas Rathod, police constable Parag Girnale, Naresh Narwade व संपूर्ण RCP पथक यांनी पार पाडली आहे.